आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा ना आंबेचा मागते जोगवा. दिवस निघाला नवा ना आंबेचा मागते जोगवा. दिवस निघाला नवा ना आईचा मागते जोगवा. आईच्या परडीला लावलं या कुंकू, आईच्या परडीला लावलं या कुंकू, लावलं या कुंकू, आंब्याचा जोगवा मागू. आई आंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा ना आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवा ना आंबेचा मागते जोगवा. आईच्या परडीत वाहिले फुल, आईच्या परडीत वाहिले फुल, वाहिले फुल, आंबे सुखी ठेव माझे मुलं. वाहिले फुल, आंबे सुखी ठेव माझे मुलं. आई आंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा ना आंबेचा मागते जोगवा. दिवस निघाला नवा ना आंबेचा मागते जोगवा. आईच्या नावाने लाविते कापूर राळ, आईच्या नावाने लाविते कापूर राळ, लाविते कापूर राळ, अंबाबाई करीते सांभाळ. लाविते कापूर राळ, अंबाबाई करीते सांभाळ. आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा ना आंबेचा मागते जोगवा. दिवस निघाला नवा ना आईचा मागते जोगवा. अंबाबाईच्या परडीत टाकल कारण, अंबाबाईच्या परडीत टाकल कारण, टाकल कारण नाईचे धरी ते चरण, टाकल कारण नाईचे धरी ते चरण. आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा ना आंबेचा मागते जोगवा. दिवस निघाला नवा नाईचा मागते जोगवा.
लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. तांब्याचं भरण घेईन, आंब्याची आंघोळ करीन. तांब्याचं भरण घेईन, आंब्याची आंघोळ करीन. हळदी कुंकवान मळवट भरीन आंबेचा, हळदी कुंकवान मळवट भरीन आंबेचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. साडी चोळी घेईन, आंब्याची ओटी भरीन. साडी चोळी घेईन, आंब्याची ओटी भरीन. मिठा पिठाचा जोगवा वाढीन आंबेचा, मिठा पिठाचा जोगवा वाढीन आंबेचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. नैवेद्य पुरण पोळीचा, विडा तांबूल पानाचा. नैवेद्य पुरण पोळीचा, विडा तांबूल पानाचा. संभळ तुंतुन वाजविन आंबेच्या नावाचा, संभळ तुंतुन वाजविन आंबेच्या नावाचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. दिवा लावते जडते पोतन, कापुराची लाविते ज्योत. दिवा लावते जडते पोत, कापुराची लाविते ज्योत. उदो उद बोलीन जय जयकार करेल अंबेचा, उदो उदो बोलून जय जयकार अंबेचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. करू भजन टाळ्याच्या गजरात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. अश्विन मासी शुद्ध पक्षी प्रतिपदेच्या शुभदिनी, अश्विन मासी शुद्ध पक्षी प्रतिपदेच्या शुभदिनी. अंबा ही खेळते सदनात, अंबा ही खेळते सदनात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. शालू हिरवा भरजरी कंठी शोभे गडसरी, शालू हिरवा भरजरी कंठी शोभे गडसरी. रुनझुन पैंजणा बांधून पायात, रुनझुन पैंजणा बांधून पायात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. दुर्गा बसली भक्ताच्या दारी, दुर्गा बसली भक्ताच्या दारात. अंबा बसली घटात, अंबा बसली घटात. आनंद मावेना गगनात, आनंद मावेना गगनात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. दुबडा माझा संसार लेक गरीबाची, अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची, अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची. दुबडा माझा संसार लेक गरीबाची, अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची, अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची. अंबासाठी सोडिले मी घरदार, मागते मी जोगवा दारोदार, मागते मी जोगवा दारोदार. आशा नाही अंबा मला धन दौलतीची, आशा नाही अंबा मला धन दौलतीची, अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची, अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची. दुबडा माझा संसार लेक गरीबाची, अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची. तुझ्यासाठी सोडिले मी मूल बाळ, गळ्यात घातली कवड्याची माळ. तुझ्यासाठी सोडिले मी मूल बाळ, गळ्यात घातली कवड्याची माळ. याद मला आली आई तुझ्या राहुळाची, याद मला आली आई तुझ्या राहुळाची, अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची. दुबडा माझा संसार लेक गरीबाची, अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची, अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची. तुझ्यासाठी सोडिले मी गणगोत, हातात घेतली चिंध्याची पोत, हातात घेतली चिंध्याची पोत. आशा मला लागली या तुझ्या भजनाची. आशा मला लागली या तुझ्या भजनाची. अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची. दुबडा माझा संसार लेक गरीबाची. दुबडा माझा संसार लेक गरीबाची. अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची. अंबासाठी सोडली मी लाज दुनियाची. दुर्गा माता मूर्ती तुझी लावी वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लावी वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. घटस्थापना केली ग या अश्विन महिन्यात. घटस्थापना केली ग या अश्विन महिन्यात. शुद्ध प्रतिपदेला तू आली भक्तांच्या घरात. शुद्ध प्रतिपदेला तू आली भक्तांच्या घरात. भोळी भाबडी भक्त मी तुझी आई, मला तू जवळ घे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लावी वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. वाघ सिंह हे वाहन आई तुला ग बसण्यासाठी. वाघ सिंह हे वाहन आई तुला ग बसण्यासाठी. तुझा भंडारा घेण्याला भक्त करतील लोटा लोटी. तुझा भंडारा घेण्याला भक्त करतील लोटा लोटी. निज भक्ताच्या संकट काळी आई तू धावून ये. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लावी वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुष्ट असुर मारया आई तुझा अवतार. दुष्ट असुर माराया आई तुझा अवतार.
दाग दागिने अंगावर तुला पूजती घरोघर. दाग दागिने अंगावर तुला पूजती घरोघर. हाती शस्त्र घेऊन ये ग अभय आम्हा दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लावी वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.